नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं नवे शहर. दर्शको, आज खास दिवस आहे. 1 मे हा आमचा वर्धापन दिन. आमच्या आपलं नवे शहर आणि न्यूजबँड ही दोन्ही वर्तमानपत्र वर्धापन दिन साजरा करीत आहेत. 1 मे 1994 या दिवशी आपलं नवे शहर हे प्रारंभी साप्ताहिकाच्या स्वरूपात वाचकांसमोर आलं. 2009च्या डिसेंबरपासून या साप्ताहिकाचं दैनिकात रूपांतर झालं. याच सुमारास न्यूजबँड हे आमचं इंग्रजी भावंडसुद्धा सुरू झालं. प्रारंभीच्या काळात वाशी प्लाझा येथून हे दोन्ही वर्तमानपत्रे चालवली जात. त्यानंतर वाशी रेल्वे स्टेशन नजीकच्या रिअलटेक पार्क येथे आमचं कार्यालय स्थलांतरित झालं आणि तेथून ही दोन्ही वर्तमानपत्रे निघत असतात. मला सांगायला आनंद होतो की सुरुवातीला नवी मुंबई, उरण, पनवेल पुरतं मर्यादित असणारं आमचं साप्ताहिक, त्यानंतर झालेलं दैनिक, आता नवी मुंबई, उरण, पनवेलमध्ये तर मिळतंच, त्याशिवाय शेजारच्या कल्याण डोंबिवली, ठाणे, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ याच्यासह भिवंडी परिसरात सुद्धा स्टॉलवर आम्ही उपलब्ध केलेला आहे आणि त्याला चांगला वाचकांचा प्रतिसाद लाभतोय, याचा आम्हाला खास आनंद होतो. याचबरोबर आणखी एक सांगण्याची विशेष बाब म्हणजे अलीकडच्या काळामध्ये समाज माध्यमे अर्थात सोशल मीडिया हा आणखी प्रभावी होत चाललेला आहे. त्यामुळे आम्ही व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम आणि यूट्यूब या समाज माध्यमांवरही सक्रिय झालो आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर सुमारे 250हून अधिक नामवंत गुणवंतांच्या आम्ही मुलाखती घेतल्यात आणि त्यांना दर्शकांचा दांडगा प्रतिसाद लाभतोय. आम्हाला खूप चांगले सबस्क्रायबरसुद्धा मिळत आहेत. यानिमित्त आमच्या या दोन्ही वर्तमानपत्रांच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही काही विशेष मान्यवरांच्या प्रतिक्रियांचं संकलन आपणासाठी आणलेलं आहे. त्यांनी आमच्या वर्तमानपत्रांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचं हे संकलन आपण आता पाहणार आहोत. त्याचा हा धावता आढावा चला पाहूया.
नमस्कार, मी अक्षता कुलकर्णी गायकवाड. माझं बालपण आणि आत्तापर्यंतचा आयुष्याचा खूप मोठा काळ हा नवी मुंबईमध्ये, वाशीमध्ये गेला आहे. त्यामुळे या शहराशी माझं एक वेगळंच नातं आहे. मी आत्तापर्यंत साकारलेल्या विविध भूमिका तुम्ही रसिक मायबाप प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीने नावाजल्यात. सध्या सोनी मराठीवरती सायंकाळी 7:30 वाजता प्रदर्शित होणाऱ्या अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेमध्ये मी काम करते. आपल्या नवी मुंबईतलं एक दर्जेदार दैनिक आपलं नवशहर हे 1 मे रोजी त्यांचा वर्धापन दिन साजरा करतंय.
या दैनिकाने आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलने साहित्य, कला, क्रीडा, मनोरंजन, समाजकारण, राजकारण अशा विविध क्षेत्रातील घडामोडींना योग्य तो न्याय दिलाय. त्यातील व्यक्तींना प्रसिद्धी दिली आहे. या यूट्यूब चॅनलचे आणि वर्तमानपत्राचे मालक, संपादकीय मंडळ, त्यांचे सर्व पत्रकार, लेखक, वाचक सगळ्यांना माझ्याकडून वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त सर्व मायबाप रसिक प्रेक्षक, कामगार, नागरिक सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी doctor Vaishali Lokhande, senior consultant physician, Apollo Hospital, Navi Mumbai. 1 मे रोजी महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि Nave Shahar या वृत्तपत्राचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने मी सर्व महाराष्ट्रातील सर्व लोकांना, सर्व कामगारांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि या वृत्तपत्राच्या संपादकांना, त्यांच्या पत्रकारांना, त्यांच्या श्रोत्यांना, वाचकांना आणि त्यांच्या हितचिंतकांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सिनेनाट्य अभिनेता, दिग्दर्शक, लेखक, पत्रकार महेश्वर भिकाजी तेटांबे प्रथम आपलं सर्वांचं स्वागत करतो. तसेच गेली 30 वर्ष अविरतपणे जनतेची सेवा करणारे एकमेव लोकप्रिय असं दैनिक म्हणजेच आपलं Nave Shahar, त्याचबरोबर दैनिक न्यूज बँड, या दोन्ही दैनिकांचा वर्धापन दिन दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त आणि महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त संपन्न होत आहे. त्याबद्दल मी या दैनिकाच्या माध्यमातून तुम्हा सर्व वाचकांना भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रसिक हो, नमस्कार. पुण्यामधल्या राजहंस पुस्तक पेठ या विख्यात ग्रंथ दालनातनं मी संजय भास्कर जोशी बोलतोय. आज एक उत्तम दिवस आहे, याचं कारण वाशीमधून निघणाऱ्या नवं शहर या साहित्य, वाङ्मय, कला यांना मानाचं स्थान देणाऱ्या दैनंदिन वृत्तपत्राचे उपसंपादक राजेंद्र घरत आमच्याकडे आलेत आणि त्यांच्या या दैनिकामध्ये सातत्याने वाङ्मयीन गोष्टी, कला या विषयांना प्राधान्य दिलं जातं, मानाचं स्थान दिलं जातं. अशा प्रकारची दैनिकं समाजामध्ये उत्तम प्रकारचं सांस्कृतिक वातावरण निर्माण करत असतात. आजच्या या त्यांच्या शुभ दिवसाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. उत्तम वाङ्मयीन कार्य करत राहा. शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ प्रीती शिंदेकर, आम आदमी पार्टी नवी मुंबईची उपाध्यक्ष. नवे शहर व न्यूज ब्रँड 1 मेला वर्धापन दिन साजरा केला जातो आहे. नवी मुंबईच्या आर्थिक समस्या, नागरिक समस्या, राजकीय, सामाजिक विषयी, क्रीडा, शिक्षण, साहित्य यांची वर्तमानपत्रातून दाद दिली जाते. नवे शहर व न्यूज ब्रँड यांचे मालक, संपादक मंडळ, जाहिरातदार, पत्रकार, वाचक, तंत्रज्ञ यांना 1 मेला वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस व कामगार दिन तमाम मराठी जनतेला व श्रमिक यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी कौमुदी गोडबोले, साहित्यिका. 21 वर्षापासून नव्या मुंबईत मी राहते. आता नुकतीच पुण्यात आलेली आहे 2 वर्षापासून. पण सगळी ओढ, सगळा संबंध सामाजिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात माझा संबंध आहे, अजूनही आहे. आणि दैनिक नवे शहर हे जे वृत्तपत्र आहे ते 94 सालापासून सुरू आहे आणि त्याचा 1 मेला वर्धापन दिन आहे. तर सगळ्या कामगारांना, सगळ्या वृत्तपत्रातले जे काम करणारे आहेत, संपादक आहेत, उपसंपादक आहेत आणि महत्वाचं म्हणजे जे वाचक आहेत त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय पाटकर. महाराष्ट्र दिनाच्या सर्व मराठी नाट्य आणि चित्रपट रसिकांना तसेच या कामगार दिनानिमित्त सर्व कामगारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा द्यायचं कारण की नवी मुंबईतील नवे शहर हे वृत्त ह्याचा वर्धापन दिन सुद्धा 1 मे रोजीच असतो. त्यामुळे या नवे शहर या वृत्तास, संपादकास, त्यांच्या वाचकास, पत्रकारांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. हे वृत्त खूप छान आहे, उत्तमभूत माहिती तुम्हाला मिळू शकते, त्यामुळे ते वाचा आणि शुभेच्छा द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी अलका भुजबळ. MTNL मधून आत्ताच सेवानिवृत्ती घेतली. Nave Shahar हे सर्व वाचकांना संस्कृती, क्रीडा, साहित्य आणि याचा भरभरून आस्वाद देतं. 1 मे हा नवे शहराचा वार्षिक वर्धापन दिन आणि महाराष्ट्र दिन आहेच. नवे शहराच्या सर्व वाचकांना वर्धापन दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी जयंत ओक, गप्पा गोष्टी कार्यक्रम करणारा कलाकार. आज योग इतका चांगला आहे की चक्क आज 1 मे म्हणजे दैनिक नवे शहरचा वर्धापन दिन आणि महाराष्ट्राचा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. दैनिक नवे शहरमध्ये साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा हे सगळ्या गोष्टी एकत्र केलेल्या असं जर असेल तर ते नवे शहर. कुठली गोष्ट नाही, पंचमृत कसं असतं, दूध, दही, तूप, मध, साखर किंवा मिसळ कशी असते, काव्य, क्रीडा, कला, क्रीडा, मंत्र, काय सगळं सगळं असं हे दैनिक Nave Shahar आहे. आणि इतकं विविध लवकरात लवकर ते मुंबईमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं काम करतात. आणि आज या ठिकाणी माझे दोन शब्द व्यक्त करायला मला संधी मिळाली. मी दैनिक नवे शहरला मनापासून या एक निधनानिमित्त आणि सर्व आमच्या रसिक मायबापांना मनापासून शुभेच्छा देतो. जयंत, नमस्कार.
नमस्कार. आपलं Nave Shahar या दैनिकानं 30 वर्षाचा टप्पा पार केलेला आहे. येत्या 1 मे 2024 या दिवशी आपलं Nave Shahar या दैनिकाला 30 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं नवे शहरचे सर्व वाचक, पहिल्यांदा मालक, संपादकीय विभागात काम करणारे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे वाचक, हितचिंतक, जाहिरातदार या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आज महाराष्ट्र दिन, कामगार दिन या दोन्ही दिवसांच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांना आणि कामगारांना मनःपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.